पैठण शहरात गणपती बाप्पा स्थापनेच्या दिवशी शहरातील विविध सार्वजनिक गणेश मंडळांनी भव्य मिरवणूक काढत गणेश मूर्तींची स्थापना केली आहे. ढोल ताशांचा गजर, गणेश भक्तांचा उत्साह बघता उत्सवाला विसर्जन मिरवणुकीचे स्वरूप प्राप्त झाले होते. मिरवणुकीत विविध गणेश मंडळांनी महिला सुरक्षा संदर्भातील फलक दाखवत राज्यात महिला असुरक्षित असल्याची भावना व्यक्त केली आहे.
ऐंशी वर्षाहून अधिक वर्ष झालेल्या नेहरू चौकातला राजा म्हणून पैठण शहर ओळख असलेल्या नूतन गणेश मंडळाने आपल्या मिरवणुकीत महिला सुरक्षेबाबतचे फलक झळकावत भावना व्यक्त केला. त्र्याऐंशी वर्षांची परंपरा असलेल्या शहरातल्या मानाचा गणपती अशी ओळख असलेल्या कापड मंडईच्या गणपतीची मूर्तीची स्थापना माजी मंत्री अनिल पटेल यांच्या हस्ते करण्यात आली. शंभरहून अधिक गणेश भक्तांचा समूह असलेल्या रंगारहट्टी येथील छत्रपती शिवाजी महाराज संघाच्या शिवयोद्धा ढोलताशा पथकाने शहरातील चौका चौकात सुंदर सादरीकरण केलं. या मिरवणुकीने शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं. जय भवानी गणेश मंडळ, पिठुंबरा गल्ली, गजराज गणेश मंडळ, उदय भारत गणेश मंडळ, लोहार गल्ली, विघ्नहर्ता युवा प्रतिष्ठान गणेश मंडळाने तर हुबेहूब अयोध्या नगरी राम लक्ष्मण सीतेचा अप्रतिम देखावा सादर करून भक्तांची मने जिंकली. भव्य मिरवणुका बघता या शहराला गणपती विसर्जन मिरवणुकीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. Gautam Bankar, M C N news, Paithan.
सीमा रवींद्र देसले, मी पैठणकरच
गणेशोत्सव निमित्तानं
आणि गणेश उत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी एक गणेश भक्त आणि वर्षभरातून हा सण एकदाच येतो. सगळ्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद, तो उत्साह, गणपती बाप्पा सदैव असाच ठेवो ही गणेश चरणी प्रार्थना आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच आपण पाहिलं सर्वत्र उत्साह पाहायला मिळतो, तुमच्या चेहऱ्यावर देखील आनंद पाहायला मिळतोय. अं, कशा मनोभावाने पूजा करणार तुम्ही दहा दिवस?
दहा दिवस गणपती आपल्याकडे एक पाहुणा म्हणून आलेला आहे. ज्याप्रमाणे आपण पाहुण्याचा पाहुणचार करतो त्याप्रमाणे आम्ही गणपतीचा पाहुणचार करणार आहोत.
आमचा तुमचं नाव सांगा.
आशा सुभाष लोंढे.
बरं, आज तुम्ही गणपती खरेदी केला आहे, कसं वाटतंय आनंद?
छान वाटतंय.
हा, किती दिवसापासून तुम्ही गणेशाची वाट पाहत असता?
हा. आम्ही खूप दिवसापासून म्हणजे गणेशाची वाट बघत आहोत.
कशा पद्धतीने आता तुम्ही अं, या ठिकाणी पूजा करणार आहात आणि काय
आता घरी गेल्यावर त्याचं छान स्वागत करणार आहे. हा.
एक आनंद चेहऱ्यावर तुमच्या पाहायला मिळतो, उत्साह आहे.
हो हो. हो हो.